हाय की.
या ठिकाणी.
काय करतोय बाबा? काय नाही ती.
काय नाही, काय नाही. तर नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आमच्या या सुंदर अशा यूट्यूब चॅनल तसंच फेसबुक चॅनलवरती. तर मंडळी, आमच्याकडे आमचे मित्र गणेश दादा ढेपे यांचा परिवार आणि त्यांचे मोठे बंधू भेटायला आले. मला त्यांनी औषधी या गावात आल्यानंतर मला फोन केला की दादा, आम्ही तुम्हाला भेटाय येतोय, भेटाय यायला लागलोय. मी इंदापूरला माझ्या शूटच्या संदर्भातून निघालो आहे. गाडी बघू शकता तुम्ही, पाठीमागे दाखवा गाडी. आणि इंदापूरला जात असताना मग आपणच आपल्या माणसाला वेळ द्यायचा नाही म्हणजे काय राव? कारण अशा आमच्या सर्वे सर्वे जिवलग मित्रांमुळे आणि तमाम रसिक मायबापांमुळे मी आज ह्या लेवलला, ह्या स्टेजला आहे. आणि आपल्याच माणसाला आपण वेळ नाही द्यायचा म्हटल्यानंतर कसं झालं मग? गणेश दादा, कसं काय वाटलं?
एकदम भारी वाटलं दादा मला भेटून.
नक्कीच दादा. आणि ही चिऊ, चिऊ का सावधान अवस्थेत. अरे खूप छान. गणेश दादांची पुतणी आणि ह्या दादांची मुलगी आहे. दादा, तुझं नाव सांग की. शिवराज. संपूर्ण?
शिवराज दीपक ढेपे.
अरे वा, शिवराज दीपक ढेपे उत्तम आहे, गुणी कलावंत आहे. ते खास माझ्याकडे व्हिडिओ काढण्यासाठी आले होते, मला भेटण्यासाठी आलेच होते, पण आता कसं आहे, शेवटी त्यातूनही मी वेळ दिला. असो शिवराज दादा, मी शब्द देतो की पुढच्या वेळेस मी नक्की, तू माझ्याकडे आलास, मी तुला कॉन्टेंट व्हिडिओ एवढे छान काढू की तुला व्हायरल करू. मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे इंदापूर. तुम्हाला हा संपूर्ण ब्लॉग बघायचा आहे शेवटपर्यंत. तुम्हाला जे जे काय घडणार आहे, जे दाखवणार आहे, आम्ही कुठं चाललो आहे, कसं चाललो आहे, कशासाठी चाललो आहे, हेही दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि पुन्हा एकदा खूप खूप आभारी आहे. स्वागत आहे तुमचं आमच्या गावामध्ये आणि अभिनंदन, तुम्ही आम्हाला भेटायला आला त्याबद्दल.
धन्यवाद.
खरंच खूप छान वाटलं. ढेपे सर, तुम्ही काय बोलतच नाही राव, जरा बोलत जा की. कसं असतं, बोलता माणूस असतो, त्याचं काय बी विकतं, दगड बी विकतात, माहिती का? असं छान वाटलं, खूप छान वाटलं. असंच आमच्यावरती प्रेम करा आणि येत राहा.
नक्की.
God bless you. चला तर मग आम्ही निघतो इंदापूरला. बाय. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही निघालो आहे इंदापूरला. जसं की तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की आम्ही शूटसाठी इंदापूरला निघालो आहे आणि आमच्या सोबत आहेत आमचे बंधू. काय म्हणता?
काय चाललो इंदापूरला.
आमची फॅमिली, आमची मुलं. मंडळी, कसं असतं ना, आयुष्यात नेहमी आनंदी राहायचं असतं, समाधानी राहायचं असतं. ठेविले अनंती तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. भगवंताने आपल्याला जसं ठेवलंय तसं आयुष्यात जगावं. आपल्याला भलेही रोजचे 2-5 हजार रुपये हवे असतात, पण आणता कोणाचे? मग ते दोन नंबरवाल्याची कामं झाली, पण त्यांच्या मागं सुख कुठलं? करोड रुपये आहेत पण शांततेत झोप नाही. जे पण काय आहे छोटंसंच आहे, एवढंसंच आहे ते आपलं. अशाच काही परिस्थितीप्रमाणे आम्ही जगतोय आणि जगत राहणार. लईची अपेक्षा कधीच ठेवणार नाही, कारण आयुष्यात फक्त आनंद शोधा, बाकीच्या गोष्टी ॲटोमॅटिक येतात. समाधानी असाल तर ते चलत येतं हो तुमच्याकडे. बरंचसं काय असं आहे, इंदापूरसाठी शूटसाठी निघाल्यानंतर आम्हाला एवढा आनंद होतोयच होतोय, तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. म्हणून नेहमी हसत खेळत आनंदी जगा, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ थोडासा एवढूसाही स्किप करू नका, कारण कसं आहे ना, मी जे पण काय तुम्हाला पुढे दाखवणार आहे, मग व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला काय कळणार, बरोबर का? हरकत नाही, बघत राहाल अशी अपेक्षा करतो. आणि आत्ता येऊन ठेपलो आहे आम्ही केम, आमच्या म्हणजे गावालगतच आहे. कुकाची केम म्हणून तुम्ही ओळखतही असाल कदाचित. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का, तुम्हाला दाखवाय केमचं दर्शन. ठीक आहे, राहू द्या, चालूच राहू द्या, दाखवतो. चला चला मग बघू. तर म्हणलं होतं तुम्हाला की अशा प्रकारचं हे आहे आमचं केम, जिथं रेल्वे असेल, कुंकू असेल, म्हणजे ऐतिहासिक नोंद म्हटलं तर कुकाचं केम म्हणून ओळखलं जातं बरं का. अगदी पुस्तकात याचा इतिहास आहे, कुकाची केम म्हणून प्रसिद्ध आहे आमचं हे केम. खरंच बघू शकता. आणि आम्हाला जर का पुण्या किंवा मुंबईला जर जायचं असेल तर आम्ही इथूनच जातो. तुम्हाला दाखवतो मी बघा, आता हे रेल्वे स्टेशन आहे वरती आणि हे प्रशस्त असं केम तुम्हाला मी दाखवतोय, तुम्ही बघा. आता आम्ही केममध्ये एंट्री करतोय. खरंच गावच्या काय आठवणी असतात ना, खरंच गाव सोडल्यावरच कळतात. आणि बरीच जी मंडळी शहरात जगायला गेलेली आहे त्यांना कदाचित गावची आठवण एवढी होत असणार, आईला गाव ते गावच. पण काही अडचणी असतील किंवा काहींच्या समस्या असतील किंवा जबाबदारीचं ओझं खांद्यावर आल्यानंतर पैसा कमवण्यासाठी बघा हा केमचा बोगदा जो नामवंत आहे. अगदी आम्ही लहान होतो ना, लहान, आणि त्यावेळेस आम्ही राहिलो होतो, तिकडून इकडे येताना हा बोगदा आम्हाला एवढा विशेष वाटायचा. पण खरंच राव, ज्या लहानपणीच्या आठवणी असतात ना त्या अविश्वसनीय असतात खरंच. हे बघू शकता आम्ही केममध्ये एंट्री केलेली आहे ऑलरेडी. <laughs> अतिशय छान हे आमचं केम. आणि रात्री एवढा भयंकर पाऊस झाला आहे आणि एवढ्या भयंकर पावसातही आज आमचं केम बघा अशा प्रकारचं दिसतंय. हे केम आणि हा केम घोटी भोगेवाडी रोपळे जाणारा महामार्गातून फुटलेला चौक, महामार्ग नाही म्हणता येत पण आमच्यासाठी हा महामार्ग म्हणलं तरी हरकत नाही. हे बघा केम, आठवडी बाजार, रविवारी बाजार असतो बघा आमच्या केमचा, जबरदस्त. आणि काय राव बोलावं, लय भारी भारी काय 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 त्याच्या आहे ना. हे बघा, बघा हा बाजार मी तुम्हाला दाखवतो. बघा बाजार दिसला का? आणि हे केम स्टेशन आहे बघा. का जोड कशी वाटती? धन्यवाद. मग कसं काय वाटलं केम? आले असतील ना गावाकडल्या आठवणी? अहो काय येणार नाही, कारण माणूस कितीही शहरात मोठा झाला, शिकायला गेला किंवा व्यवसायासाठी गेला, नाळ मात्र गावाशी जोडलेली असती बरं का. <laughs> नक्कीच नक्कीच. तर मी त्यांचा खूप आभारी आहे की ज्यांनी आमच्यावरती एवढं आभाळ भरून प्रेम केलंय. असंच प्रेम कायम स्वरूपी राहील याची अपेक्षा करतो. करणार ना? काय करणार नाही, 100% गॅरंटी आहे हो तुमची. मी पण तुमची अशीच सेवा करत राहणार, हा माझा शब्द. चला अजून हळूहळू हळूहळू पुढे जे जे काय दाखवणार आहे ते पण तुम्ही बघा आणि बघत राहाल अशी आशा करतो. केमनंतर बरीचशी गावं म्हणजे वडशिवणे असेल, काय म्हणतो कंदर असेल, ही गावं गेली. आता आम्ही इंदापूरकडे जात असताना टेंभुर्णी हायवे या हायवेवरती आहे. तुम्ही बघू शकता हे जे काय दृश्य आहे समोर मी दाखवणार आहे ते एवढं काय बघण्यासारखं नाही, पण मी जे पण आहे ते तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा मी म्हटलंय, प्रयत्न करतोय, प्रयत्न तर करणारच आहे. हा जो महामार्ग आहे, आता मी कंदरवरून लेफ्ट घेतला आहे आणि टेंभुर्णीकडे रवाना होतोय. म्हणजेच नगर टेंभुर्णी हा महामार्ग आहे आणि ह्या महामार्गावरून आम्ही इंदापूरसाठी रवाना होतोय. आता काय पावसाळ्यात इकडं सगळं हिरवंगार दिसतंय, परंतु ऐन उन्हाळ्यामध्ये सुद्धा हे हिरवंगारच असतं बरं का, कारण पाण्याचा भाग आहे हा पूर्णपणे. खूप छान अप्रतिम. टेंभुर्णी काहीशा अंतरावरच आहे आणि हा जो काय परिसर तुम्ही पाहताय, हा हायवे, ह्या गाड्या पाहण्यासाठी आम्ही लहानपणी जरी एखाद्या ट्रकमध्ये बसलो असेल तर वर तोंड करून बघायचो, का तर ते एक वेगळंच वाटायचं ना किंवा नाही का हायवेवरल्या गाड्या चाकाचा येणारा आवाज, ते ऐकण्याची एक जी वेगळीच अनुभूती किंवा एक अनुभव होता, तो खूप <laughs> आनंददायक होता राव.
रात्रीचा प्रवास करताना हायवेतून आम्ही म्हणजे ह्या हायवेवरून गावा ज्या शहरात म्हणजे राहूसारख्या ठिकाणी आम्ही जगायला होतो आणि तिथून जर यात्रेसाठी जायचं झालं तर रात्री यायचो आणि रात्रीच्या ज्या दिसणाऱ्या काय बिल्डिंग, लाईट, गाड्या, वाहनं पिणं एकदम जाम भारी वाटायचं. ते टरकतून उभं राहून बघणं किंवा एखाद्या एसटीतून चाललं असं तर की एका आता उघड्या करून बघणं. आज खऱ्या अर्थाने एखादी चारचाकी जर आमच्या समोरून गेली तर आम्हाला वाटायचं आईला ह्या चारचाकीत जर का आपण बसलं किती मज्जा असेल या चारचाकीवाल्यांची. पण आज खऱ्या अर्थाने कळतंय की चारचाकी घेतल्यानंतर काय परिस्थिती होती. अहो लय मेंटेनन्स असतो चारचाकी सांभाळणं म्हणजे घरातील एखादा भव्य दिव्य पैलवान सांभाळण्यासारखं चारचाकीचं काम आहे. त्याला आलं पेट्रोल, त्याला वेळच्या वेळेला धुणं पुसणं, सर्व्हिसिंग, बऱ्याचशा काय गोष्टी अशा प्रकारे चारचाकीचं काम आहे. त्यावेळेस वाटायचं म्हणजे विशेष, पण आज किमान 2 दिवसाला चारचाकीत बसल्याप्रमाणे आहे. फक्त हे केवळ कोणामुळे शक्य झालं? तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं. असंच प्रेम आमच्यावर करत राहावं आमच्या इन्स्टा फॅमिली, म्हणजे आमची जी काही फॅमिली आहे आणि तुम्ही इन्स्टा फॅमिली म्हणजे तुम्ही इन्स्टा फॅमिली, खरंच भारी वाटतं राव. जुन्या आठवणी काढल्या, जुन्या आठवणींना उजाळा दिला की एकदम छान वाटतं. आता टेंभुर्णी येतेच, मी ती तुम्हाला दाखवतोच. टेंभुर्णीतून वरती पुणे सोलापूर महामार्ग जो आहे, नॅशनल हायवे ज्याला म्हणतो आपण, त्या हायवेवरून इंदापूर तालुका, स्वतंत्र इंदापूर तालुका आहे. मला वाटते ड्रायव्हर साहेब, ते सोलापूर जिल्हा कुठपर्यंत, सॉरी तालुका कुठपर्यंत आपला इथं? आता माढ्यात आलोय ना आपण. आता सध्या आम्ही माढ्या तालुक्यात आहे. मला वाटतं वडशिवण्याच्या पुढून तिथूनच
इथूनच कंदर आपल्या करमाळ्यात.
हा येस, म्हणजे कंदर जे होतं आता गेलेलं ते पण आमच्या करमाळा तालुक्यात मोडलं जातं. आता कंदरच्या पुढं आम्ही आता गणपती अकोले, गणपतीचं अकोले हे पण माढा तालुक्यात येतं. माढा तालुका, जिल्हा सोलापूर. टेंभुर्णी गाव लागतेच. टेंभुर्णी गाव अशा बऱ्याच रील स्टार लोकांनी फेमस केलं आहे. नावं कदाचित तुम्हाला माहिती देखील असते, त्यात आमची एक भरती असू दे, आम्ही आमचं कवच कौतुक करत नाही, कारण गाव आमचं घोटी आणि तालुका करमाळा आहे. असं हरकत नाही. आत्ता येत आहे टेंभुर्णी, मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आणि बघत राहा. तर मंडळी आत्ता आलो आहे आम्ही टेंभुर्णीमध्ये. टेंभुर्णी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक टेंभुर्णी, हे बघू शकता टेंभुर्णीचं दृश्य. आता कोणी टेंभुर्णीचं असेल तर त्यांना कदाचित माहिती आहे हे दृश्य, परंतु हे अनेक प्रकारचे आपले जे काय मित्र आहेत ते व्हिडिओ बघतायत, त्यांच्यासाठी हे नवीनच आहे. तर हे बघू शकता हा चौक आणि हा टेंभुर्णी गावाकडे जाणारा जो हा मार्ग आहे. आणि इथं बायपास म्हणलं तरी हरकत नाही, बायपासच, येस. पुढं जो जातोय तो अगदी गावात टेंभुर्णीत, आणि इकडून जो आपण वळतोय ते वळतोय सोलापूर पुणे हायवे, नवीनच बायपास, म्हणजे गेले 2-4 वर्ष झाला हा बायपास असून. आणि आमचे मित्र आता आमची वाट बघत असतीलच. इंदापूरकडे रवाना होतोय आम्ही. आत्ता आम्ही आलो आहे उजनी धरण. इंदापूरकडे जाताना जे लागते सोलापूर हायवेला, ते तुम्ही बघू शकता. एवढा सुंदर नजारा आता मी तुम्हाला ते दाखवतो. बघू शकता हे उजनी डॅम आणि हा सोलापूर हायवेचा नजारा आत्ता दिसतंय का बघा. गाडी स्पीडमध्ये पळतीये, त्याच्यामुळे तुम्हाला कदाचित दिसत नसावं. इथं ड्रायव्हर आमचे. <laughs> आणि हा सोलापूर हायवेचा नजारा. काही अर्धा पाऊण तासाच्या अंतरावरतीच आम्ही पोहोचतोय जिथं जायचंय तिथं. बाहेर आल्यानंतर खूप एक वेगळंच वातावरण निर्माण होतं आणि भारी वाटतं. परंतु ज्यावेळेस आपलं सुख आणि दुःख सोबत घेऊन येत असेल तरच हा. नाहीतर मुलं बाळ आपली घरी आणि आपणच फिरायचो हे बरोबर नाही. त्यामुळं मुलं बी माझ्यासोबतच असतात, घरची माझ्यासोबत असतात. टाक पार्सल ब्लो हो हो हा आर्यन प्लेटीखाली झालं आहे ब्लो हॉर्न. तर इथं अशा प्रकारे कशा बाबासाठी आम्हाला अडवलंय. असा परिसर ॲटोमॅटिकली होतंय काय फास्टॅग?
हम्म. हा.
अरे भारी कॅच करतोय त्या.
हाय की.
या ठिकाणी
काय करतोय बाबा? काय नाही ती रील्स रील्स आहेत, रील्स.
काय नाही, काय नाही. रील्स. अहो, व्यवस्थित असल्यानंतर काय तुम्हाला अडचणच येणार नाही का, तुम्ही टेन्शनच घेऊ नका.
देवाला गेलता काय? नाही, ते इंदापूरला चाललो दवाखान्यात.
बघा दादा हो, म्हणजे कसं असतं ना, सोशल मीडियाची ताकद तुम्ही बघितली का? काय करतोय बाबा, म्हणजे इतकी भीती. म्हणजे आपण सन्मान करतोच आदरणीय संपूर्ण महाराष्ट्र पोलीस खात्याचे, पण खऱ्या अर्थानं सोशल मीडियावरती पोलीस खातं एवढं बदनाम झालंय. आमचा ब्लॉग चालू असताना <laughs> मी त्यांच्याकडे दाखवलं, ते आमची लायसन्स चेक करत होते, बेल्ट आहे, सगळं आहे, पण हा व्हिडिओ चालू आहे हे दिसताच साहेबांनी आम्हाला विचारलं, हे काय करतोय बाबा? म्हणजे एवढी ताकद आहे साहेब तुमचा. म्हणजे ह्या ब्लॉगच्या अनुषंगाने तुमचा आम्ही या ठिकाणी गैरवापर किंवा तुम्हाला आम्ही कुठं म्हणजे अडथळे येतील असं आम्ही काहीच करणार नाही, कारण तुम्ही महाराष्ट्राचे लोकप्रतिनिधी आहात, आमच्यासाठी सदैव सेवा करतात, आम्हाला अभिमान आहे. हॉटेल मातोश्री. विनोदराव,
तुमचं मातोश्री हॉटेलला कांदा
मग आला का लखन दादा? काय चाललंय लखन दादा?
काय नाही.
बरं आहे ना? हो, बरोबर. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं तुम्हाला म्हटलं होतं मी कुठं निघालोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, धन्यवाद. तर मी आलो होतो इंदापूरमध्ये आमचे मित्र विनोद दादा आणि हे लखन दादा. तर मित्रांनो, कसं असतं ना, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, हे जे वाक्य आहे हे नेहमी मी माझ्या सत्यात उतरवतो. कित्येक दिवस झालं मला आमचे मित्र विनोद दादाचे मला फोन येईल, सर एकदा एकदा प्लीज एकदा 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 तरी हॉटेलला येऊन भेट द्या राव गरीबाच्या. मोठ्यांच्या तर कुणी बी जातं की हो. आता तमाम हॉटेल आहेत, त्या हॉटेलला मी गेलोय नाही असं नाही, पण मी विचार केला त्याला आपला जिवलग मित्र आहे आणि आपल्याला एवढं रिस्पेक्टफुली बोलवतोय, आपण जाणं थोडस टाळतोय का बरं? कारण आपले एवढे महाराष्ट्रामध्ये चाहते आहेत, त्यातून हा चाहता नाही मानता येणार, पण हॉटेल बारका असलं म्हणून त्याला जायचं नाही का? का थोडस अपमानिस्पद वाटतंय का? नाही.
आणि मग आम्ही डोक्यात घेतलं, घरच्यांना म्हटलं की एकदा विनोद दादाच्या हॉटेलला जायचंच आणि जायचंच विनोद दादा. आणि आज खऱ्या अर्थाने तो दिवस उजाडला. कसं काय वाटलं?
एकदम आनंद वाटला.
अरे वा.
मोठा भाऊ भेटायला आले असं वाटतंय मित्रांनो. आणि गरीबाच्या दारात, गरीबाच्या दारात.
अरे गरीब कोण म्हणाल? हे बघा, माणूस पैशाने कितीही मोठा असू द्या, त्याच्याकडे माणुसकी झिरो असते बरं का. परंतु ज्या अर्थानं माणूस मनाने जो मोठा असतो, माणुसकीने जो मोठा असतो, तो खरा सर्वात श्रीमंत. आणि खऱ्या अर्थानं दादाने करून दाखवलं, म्हणतो गरीब दारात गरीब फिरीब काय नाही, एकदम मनाने मोठा आहे, सर्वात श्रीमंत म्हणलं तरी हरकत नाही. का तर मन मोठं आहे गाड्याचं. बोल आता काय बोल.
मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, आता मला काही शब्द सुचनात, शाहीचे दादा आले त्यामुळं, पण एकदम तळागाळातला जमिनीवरचा कलावंत आहे.
क्या बात.
कितीही मोठा उद्या माणूस, ही माणूस सेम आहे असाच दिसणार शेवटपर्यंत. ह्यांच्यातर्फे ही मी शब्द देतो तुम्हाला.
क्या बात, क्या बात.
मला सपोर्ट दिलाय तसंच सयाजी दादाला पण तुम्ही सपोर्ट द्या, एवढीच विनंती तुम्हाला करतो. लखन दादा बी माझ्या भावासारखंच आहेत, ह्यांना पण ही मोलमजूर करणारा माणूस आहे दादा, यांनाही सपोर्ट करा सेम पद्धतीने. तर मी साईजे दादा आणि त्यांची फॅमिली आले, त्यांना सगळ्यांना welcome करतो आणि आल्याबद्दल धन्यवाद म्हणतो.
तर मित्रांनो, कसं असतं ना, काय नाही हो, आयुष्यात माणसाच्या काहीच नाही. तुम्ही 10 रुपये कमवा, 1000 कमवा, 10,000 कमवा, लाख कमवा, करोड कमवा, अरबो कमवा, पण जायचंय शेवटी स्मशानभूमीतच. आणि खरी श्रीमंती ही पैशावर नसते. ज्या ठिकाणी तुम्हाला नेलं गेलं अंत्यविधीला, तिथं जितकी माणसं आल्यात तिथं लक्षात येतं की ह्या माणसाने काय कमवलं आणि फक्त आणि फक्त आपल्याला माणसं कमवायच्यात आणि ही अशा प्रकारची माणसं मी कमवली. हा पैसा बी तितकाच महत्वाचा आहे बरं का, असं नाही विनोद की माणसंच कमवा आणि पैसा नाही. आयुष्यात सगळ्यात मूलभूत घटक म्हणजे पैसा आहे. पैसा आहे तर जग आहे, परंतु माणसं ही तितकीच महत्वाची आहेत, ती मी कमवते. पैसा तर कमवतोयच कमवतोय, माणसं खऱ्या अर्थानं प्रेमळ स्वभावाची मस्त अशी माणसं कमवलेली आहे. मित्रांनो, आता येऊन ठेवतो विषय लखनदादा. लखनदादाला तर तुम्ही बघितलंच असेल की इंस्टाग्रामवर सध्या चांगल्या प्रकारचे व्हिडिओ त्यांचे व्हायरल आहेत. त्यांची मुलगी आणि लखनदादा. कित्येक दिवस झालं त्याची इच्छा होती की एकदा साई सरांना भेटायचं म्हणजे भेटायचं. मी इथं येणार आहे कळताच विनोदला फोन केला. विनोदने त्याला सांगितलं की साहेब दादा यायच्यात, साहेब दादा यायच्यात. विनोदने फोन केला आणि मी येणार आहे हे कळताच एका मिनिटात लखन दादा मला भेटायला. व्हिडिओ बघताय ना ह्यांचे, जसं मला सपोर्ट केला तसं विनोदलाही सपोर्ट करा आणि लखन दादाला.
सपोर्ट करा. लखन, काय सांगशील?
दादा यायचं कळल्यावर मी दादांनी फोन केला मला, तर मी जवळजवळ 6 किलोमीटरवरून 5 मिनिटात तर दादापाशी हजर झालोय. मला लय मस्त आनंद झाला दादांना भेटून, लय भारी वाटते. जवळजवळ 15 दिवस झाले मी बघतोय की दादा म्हणतात यायच्यात यायच्यात आपल्या हॉटेलला भेट द्यायला, त्यांच्यामुळे आलोय.
क्या बात, क्या बात,
लय एक नंबर आनंद झाला, असा आनंद मला कधी झाला नव्हता.
क्या बात, क्या बात, क्या बात. बरं, ते तुझं डायलॉग फिलॉग असतात ते एवढं घ्यावंच लागतंय तुला.
लखन बोले खटाखट टाका टाका के टाका के.
एखादा एखादा सुंदर आपल्या जाऊ दे, ठीक आहे, माझ्यावर तर घेऊच नको, माझ्यावर तर घ्यायचं आहेच तुला, पण आपण कुठं आलो आता?
हा
मातोश्री हॉटेल. त्या हॉटेलवर एक डायलॉग होऊन जातो.
मातोश्री हॉटेलला 320 मध्ये किती बी खावा, चिकन खावा, खेकडा खावा, 1 किलो खावा नाही तर 10 किलो खावा, यावाच लागतंय.
माग माग थोडं, कारण ते असा डायलॉग आहे.
खायचं तर घरचं नाही तर मातोश्रीवरचं. कसं लखन बोले टाकाटक खटाखट.
खूप बाया बघितला का खेळ? हे असला खेळ आहे लग्न. आणि आमच्यावर एखादा डायलॉग तयार कर आणि ऑन this live dialogue तयार करतो का काही? हा, कर तुला कसं काय करायचं तसं कर.
आता मी नवीन असतो डायलॉग.
बरं, साई सर बोले लखन बघ, जसं म्हणतो ना, साई सर आले भेटून आनंद वाटला.
दादांना भेटून मला एकच नंबर आनंद वाटला आहे. तरी
ती कर की
टकाटक लखन बोले टकाटक खटाखट असाच आनंद झालाय दादांना भेटून.
बाबा नाही,
आता जास्त बोलला माझ्याकडे शब्द नाही दादाला भेटल्यावर, आनंद फक्त जास्त झाला आपल्याला.
क्या बात आहे.
काय
तर मंडळी, चला तर मग आपण अतिशय चांगल्या प्रकारचं स्वागत झालं. तुम्ही म्हणा अरे बास झालं स्वागत, कवर असतंय, हरकत नाही. चला आपण बघूया हॉटेल कसं आहे, कसं आहे काय. चला, सॉरी विनोद दादा या. हो या की. तर मंडळी आम्ही <laughs> यायचोय, बघितली का तयारी? तयारी दाखवा. ठीक आहे, खेकडा, मच्छी, मटन, जे खायचंय ते खा. आणि आम्ही येणार आहे हे समजताच लखनदादाने, ओ कुठे गेले मिस्त्री, आले का? हात दाखव. येणार आहे म्हणून म्हणजे काय राव बोलावं, कुठे गेला विनोद? आईला शब्द सुचत नाहीत विनोद दादा, खऱ्या अर्थाने सिरियसली. या की मिस्त्री या. हे आमचे ज्यांच्यामुळं आम्ही इथं आलो, आमच्या विनोदच्या हॉटेलला यायचं भाग्य मिळालं, ते म्हणजे आमचे सिद्धू दादा. धन्यवाद दादा तुमचाही. बसा तुम्ही बसून घ्या, बसा. आणि काय असतो माणसाच्या आयुष्यात काय नाही हो, प्रेम, आपुलकी, माणुसकी.
नाती सांभाळणं आताच्या काळामध्ये खूप कठीण झालंय. आता हे गार होईल. आणि लखन दादा, सॉरी विनोद दादा, तुम्ही बी आमच्यासारखं दोन घास कोण आहे, दोन घास अशी अपेक्षा आहे. आणि खाल्ल्यानंतर बरेचसे बाईट असणार आहेत दादांच्या हॉटेलचे, हे तुम्ही बघितलंच आहे. चव कशी आहे आता एकदा खाल्ल्याशिवाय मला चव कळणार नाही. तर व्हिडिओ अजूनही थोडासा पुढे होणार आहे, बघत राहाल अशी आशा करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.